मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा उद्या आहे विकेंडचा वार, म्हणजेच भाऊच्या धक्क्यावर रितेश सर घेणार घरातील सर्व सदस्यांची शाळा. तर मित्रांनो, उद्या कोणत्या सदस्यांचे क्लास लागू शकतात यावर बोलणार आहे. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की उद्या आहे भाऊचा धक्का आणि भाऊच्या धक्क्यावर रितेश सर घेणार घरातील सर्व सदस्यांची शाळा, म्हणजेच या आठवड्यामध्ये ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यांचा हिशोब चुकता करणार. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला रितेश सर आहेत ते हे बोलताना दिसत आहेत की या आठवड्यामध्ये बिग बॉसच्या घराला भूतानं झपाटलं, काहींच्या अंगात जिंकण्याचं वारं भरलं, याच नादात काहींचं काहीतरी चुकलं, तर करूया यांचा हिशोब चुकता. तर पहा भाऊचा धक्का न चुकता. म्हणजेच काय मित्रांनो, तर या आठवड्यामध्ये ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यांचा उद्या भाऊच्या धक्क्यावरती रितेश सर हिशोब चुकता करताना आपल्याला दिसतील. उद्या भाऊच्या धक्क्यावरती रितेश सर जोरदार शाळा आहे ती निक्की, अरबाज आणि अभिजित यांची घेताना दिसण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आणि जे सदस्य आहेत ते दिसलेले नाही आहेत त्यांची चांगली कानउघडणी केली जाईल, तर काहींची चांगलीच कानटोचणीसुद्धा करण्यात येईल. एकंदरीतच काय मित्रांनो, तर या आठवड्यामध्ये चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यावर जोरदार शाळा घेताना रितेश सर आपल्याला उद्या भाऊच्या धक्क्यावर दिसतील. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे, उद्या भाऊच्या धक्क्यावर रितेश सर कोणाकोणाची शाळा घेताना दिसतील? मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.